क्या चल रहा है? काय चालू आहे?
हा.
काय चालू आहे?
काय मार लागले तिला.
बर, काय नाव आहे तुझं?
सग माझं माझं नाव सोहेल.
हां. हां, सोहेल.
सोहेल गोलू. गोलू.
आडनाव काय?
गोलू.
आडनाव काय म्हणलं?
माझं माझं नाव आडनाव गोलू जोंधळे.
हां. हां, सोहेल म्हणला ना?
हो, गोलू जोंधळे.
सोहेल म्हणला ना?
कोण?
तू आता सोहेल म्हणला ना?
नाही.
मग आता गोलू कसं काय म्हणाला?
जोंधळे.
बरं, ओके, ठीक आहे. त्या पोरीचं नाव काय? ए ताई, इकडे तुझं नाव दाखव, सांग काय नाव आहे तुझं? थांब थांब, ए थांब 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 थांब. कोणत्या शाळेची आहे गाडी? थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब तू, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब तू. मी गाडीचा नंबर आहे माझ्याकडं.
नांदेड येथील एका स्कूल व्हॅनमध्ये अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होतोय. पोलिसांनी काही क्षणातच व्हॅन ताब्यात घेऊन त्यामधील एका व्यक्तीच्या मुसक्या आवळल्यात. या प्रकरणामध्ये पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता आहे. निळा मार्गावरील एका स्कूल व्हॅनमध्ये एक जण अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे करत होता. सदर प्रकार व्हॅन धावत असताना देखील एकाच्या निदर्शनास येताच त्यांनी धावत्या व्हॅनचा पाठलाग करून व्हिडिओ काढून सोशल मीडियावरती व्हायरल केलाय. मंगळवारी दुपारी हा प्रकार घडलाय. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय. सदर प्रकार उपविभागीय पोलीस अधिकारी सुशीलकुमार नायक आणि भाग्यनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामदास शेंडगे यांच्या निदर्शनास येताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या आदेशावरनं तरोडा नाका परिसरामध्ये व्हॅनसह अश्लील चाळे करणाऱ्या आरोपी राजेश नगर येथील या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलाय. या प्रकरणी मुलगी अल्पवयीन असल्यानं संबंधित व्यक्तीविरुद्ध पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, असं पोलीस निरीक्षक रामदास शेंडगे यांनी म्हटलंय.
आज रोजी डीमार्ट च्या परिसरामध्ये पूर्णा रोड या ठिकाणी एक अडीच वाजण्याच्या सुमारास एका स्कूल व्हॅनमध्ये जो असल्या एक मुलगा एक आणि मुलगी मिळून आलेले होते, त्या संदर्भात जो व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ ते व्हॅन आयडेंटिफाय करून त्या संबंधित मुलास ताब्यात घे घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याची आम्ही व्हिडिओची खात्री करून आणि पुढील कारवाई करत आहोत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.